आम्ही हे आता स्पिरुलिनाचं फेस पॅक बनवतो आहे. हे DXN spirulina आहे. हे न्यूट्रिशनचं पॉवर हाऊस आहे. हे जर आपण रेग्युलर आपल्या खाण्यामध्ये आणलं तर आपण आपल्या शरीराची रोगप्रतिरोधक शक्ती जी आहे ती स्ट्रॉंग ठेवू शकतो. आपल्या शरीरामध्ये जी हिमोग्लोबिनची कमतरता होते त्याला आपण भरून काढू शकतो आणि हे प्रत्येक वयोगटातल्या लोकांसाठी हे वापरू शकतो. आणि जी गोष्ट आपल्या पोटासाठी चांगली असते ती कधीही आपल्या चेहऱ्यासाठी चांगली असते. तर हे जे स्पिरुलिना आहे ह्याचा आम्ही आता फेस पॅक बनवणार आहोत. आता मी ह्याच्यातला 2 स्पिरुलिना घेणार आहे. ह्या 3 स्पिरुलिना घेतल्या आहेत मी, तुम्ही बघू शकता ह्या 3 स्पिरुलिना आहेत स्पिरुलिनाच्या कॅप्सूल. आता हे कॅप्सूल आहे म्हटलं तर बऱ्याच जणांच्या डोक्यात येतं की हे मेडिसिन आहे असं, तर हे मेडिसिन नाही आहे, हे स्पिरुलिनाची पावडर आहे. ह्याला मी आता असं ओपन करणार आहे ह्या प्लेटमध्ये. हे जे वरचं कवर आहे ना हे सुद्धा तांदळाच्या छिलक्यापासून बनलेलं आहे. त्यामुळे हे जर तुम्ही प्रयोग केलात, पाण्यामध्ये टाकून ठेवलात ना तर हे पाण्याशी एकरूप होतं आणि आपल्या मेडिसिन जे आपण वापरतो काही प्रॉब्लेम झाला तर त्याचे जे कॅप्सूल असतं ते जिलेटिनचं असतं, तर त्याचा पाण्यावरती थर तयार होतो. त्यामुळे हे जे स्पिरुलिनाचं जे वरचं कवर आहे हे सुद्धा आपल्याला काही नुकसान करणार नाही आहे. तर ही पावडर आपल्याला अशा प्रकारे घ्यायची आहे स्पिरुलिनाची. आपण पार्लरमध्ये जातो, आपल्याला पार्लरमध्ये ज्या ब्युटिशियन असतात ते वेगवेगळ्या प्रकारचं फेस पॅक आपल्या चेहऱ्याला लावतात. तर आपण हे आपलं फेस पॅक आपण घरच्या घरी तयार करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला हे स्पिरुलिना घ्यायचं आहे आणि ह्या स्पिरुलिनामध्ये आपल्याला रोज वॉटर टाकायचं आहे. हे रोज वॉटर आहे, हे रोज वॉटर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या फेसवर अप्लाय करायचं आणि ह्याला 20 मिनटं ठेवून द्यायचं. हे अशा प्रकारे आपल्याला ह्याला असं मिक्स करायचं आहे. रोज वॉटर आणि ते स्पिरुलिनाची पावडर जी आहे ती अशी छानपैकी मिक्स झाली आहे, आता तुम्ही बघू शकता. आपण खूप सारा खर्च जो आहे ना तो आपण पार्लरमध्ये करतो, तर तो जो खर्च आहे ना आपण आपल्या घरच्या घरी आपण करू शकतो आणि एका चांगल्या प्रोडक्ट्सने आपण आपल्या स्किनची केअर करू शकतो. ह्याच्यामध्ये आपले पैसेसुद्धा वाचतात, आपल्या स्किनला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही आणि आपली बचतही होते. सो ह्याला अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे मिक्स झालं आहे. आता ह्याला आपल्याला अप्लाय करायचं आहे फेसवरती. हे अशा प्रकारे लावून घ्यायचं चेहऱ्यावरती, डोळ्यात जाणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला.
हे अशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे आपल्या स्किनवरती. आणि हे जे स्पिरुलिना आहे ना, हे खरंच आपल्या आरोग्याची काळजी घेणारं प्रोडक्ट्स आहे. जर आपण रेग्युलर ह्याला आपण कन्झ्युम केलं तर आपण आपल्या शरीराची काळजी घेऊ शकतो. आपलं हिमोग्लोबिनची लेवल जी आहे ती चांगली राहू शकते. आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे ना महिलांना, तो अशक्तपणा, कंबर दुखणे, हातपाय दुखणे. पण मग बऱ्याचशा अशा लेडीज असतात ना की ठीक आहे, होतं आहे ना, दुखतंय ना, जोपर्यंत ते जास्त होत नाही तोपर्यंत लक्ष देत नाहीत आणि मग आपल्याला एखाद्या मोठ्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं. तर अशा महिलांना जर आपण हे स्पिरुलिना त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर त्यांना फ्युचरमध्ये होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, त्याच्यापासून आपण त्यांना एक प्रिव्हेन्शन देऊ शकतो. सो ह्याचं फेस पॅक तर आपल्याला वापरायचंच आहे आणि आपल्याला ह्याला आपल्या रुटीन लाईफमध्ये, म्हणजे आपली जी भाजी आपण बनवतो ना, आपल्या जेवणामध्ये रोज 2 भाज्या असतात, तर त्या एका भाजीचा जो खर्च आहे ना तो आपल्याला ह्या स्पिरुलिनावरती करायचा आहे, जेणेकरून आपण आपल्या शरीराची तेवढ्याच प्रकारे काळजी घेऊ शकतो. कारण की शरीर आपलं आतून मजबूत राहणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला स्पिरुलिनाचा वापर करायचा आहे. जी छोटी मुलं आहेत त्यांची तक्रार असते, ते भाज्या खात नाहीत, तर स्पिरुलिना जे आहे ना, न्यूट्रिशन व्हॅल्यू त्याच्यामध्ये खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्या शरीरासाठी ते पोषक आहे, म्हणून आपण त्यांना दिलं पाहिजे. आपण जे सतत धावपळ करतोय, ऑफिसला जाणारे लोकं आहेत, त्यांना नाश्ता वगैरे करायला टाईम नसतो. सो रेग्युलरली जर त्यांच्या खाण्यामध्ये स्पिरुलिना आली तर त्यांच्या शरीरामध्ये होणाऱ्या ज्या कमतरता आहेत ना, हे स्पिरुलिना भरून काढू शकतं. त्याच्यासाठी स्पिरुलिना आपल्याला रेग्युलरली यूज केलं पाहिजे. जे खेळाडू आहेत त्यांना एनर्जीची खूप गरज असते ना, तर त्याच्यासाठी आपण ही स्पिरुलिना त्यांना आपण सांगू शकतो, जेणेकरून ती जी एनर्जी आहे, म्हणजे रोज आपल्याला एक ॲपल खाल्लं पाहिजे, रोज ड्रायफ्रूट्स खाल्ले पाहिजे, रोज आपल्याला पालेभाज्या आपल्या खाण्यामध्ये असल्या पाहिजे, रोज आपल्या खाण्यामध्ये नॉनव्हेज असलं पाहिजे. पण हे जरी आपण ते खरेदी करू शकलो ना सर्व, तरी आपण एकत्र हे सगळं खाऊ शकत नाही, कारण की आपला जो लिव्हर आहे त्याला एका टायमाला हे सगळं पचवू शकत नाही. त्याच्यामुळे जर स्पिरुलिना आपल्या खाण्यामध्ये रेग्युलरली आली तर ह्या सगळ्या गोष्टींमधून जे काही आपल्याला मिळणार आहेत ना घटक, ते आपल्याला स्पिरुलिना देणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला स्पिरुलिना रेग्युलरली यूज करायची. प्रेग्नंट लेडी आहे, तिला खूप एनर्जीची गरज असते, चांगल्या मात्रामध्ये हिमोग्लोबिन तिच्या शरीरामध्ये तयार झालं पाहिजे, कारण की जर ती हेल्दी असेल तर तिचं बाळ हेल्दी असू शकतं. त्यामुळे आपण जर तिला स्पिरुलिना दिलं तर एक हेल्दी बाळ होऊ शकतं, म्हणून स्पिरुलिना आपल्याला त्यांना दिली पाहिजे. ओल्ड एज जे आहेत, वयोवृद्ध लोकं जी आहेत ना, जसं जसं आपलं वय वाढतं ना तसं तसं आपली पचनक्रिया मंदावते आणि मग आपलं खाणं जे आहे ना ते कमी कमी व्हायला लागतं. मग म्हाताऱ्या माणसांच्या बाबतीतसुद्धा हीच गोष्ट घडत असते. त्याच्यामुळे जर आपण त्यांना स्पिरुलिना जर दिली तर खाणं कमी झाल्यामुळे जो अशक्तपणा येतो ना तो स्पिरुलिना दिल्यामुळे येणार नाही. त्यामुळे स्पिरुलिनाला ह्याचं फेस पॅक आपण असं करायचं आहे, ह्याला 20 मिनटं ठेवायचं आहे. हे जर ड्राय व्हायला लागलं, स्किन थोडीशी आपल्याला टाईट व्हायला लागली की ह्याला वॉश करायचं आहे आपल्याला आणि मग आपण बघू शकतो आपल्या स्किनवर ह्याचा किती ग्लो येतो. ह्याला रेग्युलरली आपण यूज केलं तर आपलं हे घरच्या घरी पार्लर आहे. प्लस या स्पिरुलिनाला जर आपण आपल्या खाण्यामध्ये आणलं तर आपण आपल्या बॉडीचं प्रिव्हेन्शन घेतो आहे. Thank you.